ज्वारी दळून आणतो म्हटलं, मेथीची भाजी हिरव्या भाजीसोबत खायला मस्त लागते भाकर. ज्वारी दळून आणतो म्हटलं बाई राणी म्हणे, तर याच्यात खडे मोठे दिसून राहिले, खडे दिसाले. बाकीची निवडली आहे पण याची माती सांडली का काय तर काय माहित का हो. त्या दिवशी नाही काय ह्या पोट्ट्यान नाही का जोरात अं, याच्यात टाकलं आणि टोपल्यात ते ज्वारी, हे पूर्ण खाली सांडलेली होय खालची. हे हे याले का नाही हे टाकून द्या लागन आपले काय म्हणते, धुवून टाका लागन पहिले, खडे काढून घेतो याच्यातले, धुवून टाकतो आणि मग का नाही अजून डबल निवडा लागन. आता ऊनही नाही बाई, या बाय या बाय या बाय या बाय ना पाणी पाणी चालू आहे बापा, काय करते तर यावर्षी तर या नाही मोठं परेशान केलं बापा या पावसानं. माय बाई आली का हो तू रोशनीच्या घरून व? हो व राणे, हो आली मी एवढ्या लवकर, आत्ताच तर गेलती व.
गेली होती ना आताच आणि वापस आली मी, वापस आले. त्या जवळचा फोन आला होता ना, आणि आई तुला पहिले सांगितलं होतं ना मी ना, आ का त्याले काही म्हणू नको, आणि तू तरी पण ऐकत नाही. आ कोणाजवळ सांगू नको म्हटलं, शपथ दिली माईवाली, काहून तू ना असं म्हटलं. किती बोलले ते मला फोनवर बोलाले, आ किती चिडून आहे ते, तू काय कायले बोलली त्याले एवढी? तुले पोरीची शपथ घेतली तरी काही महत्वाची नाही आहे तुले, आहे ना? आ पोरीचं काही घेणदेण नाही का हो तुले आई?
काय बोलली हो मी त्या जवायले? हा बोलाले तुले फोन केला आणि सांगितलं, काय बोलली? फक्त एवढंच बोलली का माय पोरीले तुम्ही चोरी लावली असं तसं आणि पाठवत नाही म्हटलं मी माय पोरीले एक दीड महिना असं म्हटलं मी. ब दुसरं काय बोलली बापा त्या जवायले? काही अं, शिवा दिल्या का काय दिल्या? काहीच तर नाही म्हटलं. आ तुमची माय अशी अशी बोलली बा म्हटलं, स- समजावून सांगा म्हटलं तुमच्या मायले, दुसरं काय म्हणलं हो मी ना? आ
आपण तुला पहिलेच म्हटलं होतं ना आई, काही म्हणजो नको म्हणून, तू माया माग कारभारपणा काऊन केला, काऊन कराले? आणि कायले फोन केला तू ना सागरजीले? फोन नाही करायला पाहिजे होता. अगं तू ना जास्तच भांडण वाढून दिलं आता आई.
मी ना गिनं नाही केला हो फोन हो, मी कायले करू हो बापा फोन? आ ते जवायचा चालता तिकडून फोन मला म्हणे राणी फोन नाही उचलत, फोन नाही उचलत करून राहिले होते. तर मी म्हटलं तुम्ही असे वागले न काय उचलन म्हटलं फोन तुमचा. आ म्हणाले दुसरं काय म्हणलं बापा मी ना, आणि म्हणलं त्या सासूसाठी दोन गोष्टी. मी म्हटलं आल्यावर सांगतो म्हटलं तुमच्या मायले कसं राहते तर, एवढा शब्द म्हटलं बापा, आणि पाठवत नाही म्हटलं पोरीले.
कायले म्हणलं तू ना, तुला माहित आहे का काय म्हणत होती फोनवर ते? तर येऊच नको म्हणे, त्या मायच्या घरी राय म्हणे, आता तू बिलकुल याची गरज नाही आहे म्हणे, असे मला बोलत होते मले. किती बोलून राहिले, तुला सांगितलं ना म्हणे त्या मायच्या घरी काही सांगू नको ना असं न तसं. आ किती बोलून राहिले होते मला फोनवर, घरी या लागलं मला त्या रोशनीच्या समोर. अं, बोलू का त्याच्यासोबत मी? रोशनीच्या समोर अजून मला डबल फोन लावा लागते त्याले.
हा तर तुले चोरी लावली ना आ म्हणून बोलली मी. तुले चोरी लावलेली चालते काय? तुम्हीच केल्या का बांगड्या चोरी? आ नाही केल्या ना, मग तेच बोलीन ना, माया पोरी चोरी लावली मी बोलणार नाही का?
त्याच्यात त्याची काय गलती आहे मग? सागरजीची सागरजीची गलती आहे का काही? सागरजीची गलती राहिले, काहीच गलती नाही ना त्याची वाली.
जवळची गलती नाही तर मग तू कोण नाही फोन उचलून राहिली जवळचा? आ काऊन दहा वेळा तुला फोन करते तर तू उचलत कोण नाही फोन? मग गलती नाही आहे ना जवळची, तर मग उचलत कोण नाही फोन, बोलून कोण नाही राहिली मग आली तवांची?
अहो तर ते गोष्ट वेगळी आहे आई, ते तू आता तुले काय सांगू मी आता? आ तू ज- जाऊ दे बरं, तू का आमच्या याच्यात मधात लक्ष नको देत जाऊ, लक्ष द्यायले म्हणून तुले मी सांगत नव्हती त्या दिवशी, सांगाले सांगतच नव्हती तुले, पण तूच मला दहा वेळा विचारत होती का नाही म्हणून सांगितलं मी ना. तू ना आई आता जास्तच केलं हे वालं, आता मी कसं बोलू त्याच्यासोबत मला समजून नाही राहिलं. आणि नाही आली घ्याली म्हणजे राग आता मत मग आता राहीन का इथं, म्हणजे मग गावातल्या बोया बाया अजून बोलल्या पाहिजे मले, आता त्याला तर वाटनच मग. आता माय खरं आहे खोटं आहे हे थोडी त्याला माहीत आहे, माहीत राहिले.
हो ना बाप्पा, याच्या दोघांच्या मधात ना बोलणं चुकीचंच आहे. आपणच वायशी दिसून राहिलं बापा, वायशी दिसाले. आ तिले मी चांगल्यासाठी म्हटलं बाई त्या जवायले का दोन शब्द मायले समजून सांगत, आणि हे पोरगी मायावरच चिडून राहिली, काही ना घेणं नाही ना देणं नाही. करा बापा तुमच्याच मताने घ्यायचे ना तर सांगतही नको जात जाऊ मले सांगाले. तुला एवढंच निस्तरता निस्तर आता येते त्या घरचं, आ तर सांगतं काय रे मग एवढी एवढी गोष्ट घरी येऊन? त्या चांगल्यासाठी बोलली बापा, आता जवायले बोलली म्हटलं थोडीशी त्याने दोन शब्द सांगितलं तर दुबारा होईल नाही त्यासोबत असं, म्हणून मी बोलली, तर तू माझ्या डोक्यावर चढून राहिली.
बोलण्याची काही पद्धत असते नाही, आणि मी तुले सांगितलंच नाही ना स्वतःहून सांगाले, तू मला विचारलं म्हणून मी तुले सांगितलं. आता तू जवळ तुले म्हणलं ना माई शपथ दिली ती तू म्हणू नको म्हणू काहीच म्हणलं होतं ना, मग तू काहून बोलली? नो नको बोलू म्हटलं तू तरी पण ऐकली नाही. आता येणारच नाही ते घ्याले, बहिणीला उद्या आणून देऊन राहिले, मी जाणार होती त्याच्यासोबत. काय करू इथं राहून तू सांग बरं, इथं राहिल्यानं काही होणार आहे का? आ उलट्या बायाले माहीत पडलं गावातल्या लोकांना तर मला दोन शब्द बोलत जातच जाय ना बाई ना असं न तसं. काय करू, पहिले बी असंच झालं, दुसरे बी असंच होऊ देऊ का माय माता? तू आई तुले सांगितलं बोलू नको म्हणून तरी तू ऐकली नाही, तरी पण ऐकाले किती बोलले ते मला फोनवर.
नाही पडत माहीत, काय पडणार आहे आणि कोण सांगणार आहे? सांगाले कोण नाही सांगत, तू काही टेन्शन घेऊ नको, रडू नको. अशाच आहेत बापा, तू दोन दिवस जास्त राहायची आणि तुला आराम भेटन म्हणून म्हटलं बाई मी. आ, चला बा म्हटलं राहशील पंधरा वीस दिवस, इथं आल्यावर लढून राहिली काय फायदा हो बाई मग तू. आ रडू नको, रडू नको बरं, रडणं बंद कर. कर बापा तुला फोन करायचा आहे कर, बोलते जवायले सांग समजावून थोडस, रागात होती म्हणा आई, हा म्हणून म्हणा बोलली म्हणा दोन शब्द जास्त, ड- तुम्ही काही मनावर घेऊ नका म्हणा. सांग जा, लागेच नसन एवढं हे होत माझ्याकडे देजो फोन, मी बोलीन त्या जवायासोबत. माफी मागी पाया पडायला तयार आहे लागेच, अजून काय करू? आ आता मायावाला मन दुखलं पोरीसाठी म्हणून बोलली बापा, नाही तर बोलतही नव्हती. मला काय माहित तू दोन्ही इकडून बोलशील म्हणून दोन्ही टबल्यावर हात ठेवतं.
घे बाई आजच्या दिवसच आहे हो मायवाला, आता झालं झालं आजच्या दिवसच आहे, एवढं बरं झालं होते का नाही होत बाई म्हटलं वावर आहे बी. हा आता अंताय घरी, बबिताईची ननद आली ते घरी, तू आहे एक अं, गंगी येते का नाही येत तर काय माहीत का म्हणलं. ते तिच्यासोबत भांडली नाही का त्या दिवशी अर्ध्या रात्री माझ्या घरी आलती बिचारी, दहा वाजेपर्यंत बसली. हा बसाले आणि मलेच भडकून राहिली त्या निर्मला बाईविषयी. आता मग तिले बोलली तर मी म्हणलं येते का नाही येत बाई म्हणलं हे आता. हा पण आली आली आली, तिले सांगितलं तर आली, मलेच जा लागलं बाई बोलाले. अंजनीबाईचं गटरू कुठं आहे व?
तिकडंच ठेवलं ना जी त्याईना बायनं वज तिकडंच ठेवले वहीत, आ, कापसाच्या वहीतच ठेवलेले आहे, इकडं घेऊन येईन ते. आता थोडंसं राहिलं तर एक दीड वही आपण अं, वेचून घेऊ ते ना. त्या तिकडल्या तिकडंच वेचून राहिल्या, त्याच्या अडीच वया राहिल्या का नाही तर त्या तिघी जणी तिकडं वेचून राहिल्या. आपण हे इकडली आहे ना शेवटची ते दीड वय ते वेचून घेऊ आणि मग एकात टाकून देऊ एक कापूस नाही. हो तसंही चालते तसंही चालते, पण इथं उन्हात काय ठेवतो व, आपल्या तुरीच्या सावलीत ठेवू ना, गटूर बांधून घेऊ हे आणि तुरीच्या सावलीत ठेवून देऊ का.
मी म्हटलं पाणी प्यायला या लागते का नाही इकडं दहा वेळा, तर कापूसही टाकू म्हटलं इकडं. आता या विहिरीतलं पाणी नाही काढावं लागेल का आपल्याला?
अहो चंदा, एखादी फडकं असन तर दे ना हो मले, खांदोडी कराले बिचारे. मा दोनच आणले होते हो मी ना, आता दोन्ही याचे दोन्ही गटुरे भरले मायवाले, कापूस टाकाले काहीच नाही व. त्या दुसऱ्या याच्यात टाकलं माय खांदोडीच्या याच्यात का नाही बिचारे कापूस टाकला, तर खांदोडी बांधायला नाही ना हो मले. हा दे ना एखादी असन तर त्याजवळ ओढणी मोडणी दे ना व. हा वे तुमच्याजवळ दोन पालं होते ना जी, आ तर दोन्ही याच्यात अं, टाकलं का तुम्ही कापूस? हाय की माझ्याजवळ ओढणी, थांबा देतो हे वज हे बांधू द्या, हे कापूस बांधतो, हे गटुरं बांधतो आणि तिकडं ठेवायला बाबूईच्या झाडाखाली नेऊन ठेवू. तुमची गटुरी तिकडंच आहे का? मंदात होते वहीच्या मंदात होते, आता आणले तिकडं. अं, आपला चरण म्हणे ना इकडं आणून ठेवा म्हणे, इकडून मग खासरात एखाद्याची बंडी गिंडी पाहतो म्हणे अं, आपल्या रस्त्यावर, आणि मग अं, तिकडून बंडीत टाकता येते म्हणे मले गटुरे, म्हणून मग काय त्या बाबूईच्या खाली आणायला लावले चरण. चरण आला ना वावरात. अमाय हो का आले का रोशनीचे बाबा? बरं झालं बाई आले तर, हे गटुरं नाही का तिकडं न्यायला लावतो त्याईले आणि पाणी काढायला लावतो बकेटीनं. बकेट नाही ना वा, बकेट नेली ना त्या शेजारच्या माणसानं बाप्पा, इच्छीच बकेट घेऊन जाते. आता तिथं कोण जाईन वा आणाले बकेट, त्याच्या आपलीच बकेट ना तो घेऊन जाते, आणूनही देत नाही माहित हो. आणून द्याले रोशनीच्या बाबाले पाठवतो बकेट आणाले.
आजीबाई बांधा बरं पटकन, आपलं वेचाच आहे तेवढं झालं पाहिजे ना, सहा वाजेपर्यंत पाच सहा वाजेपर्यंत झालं पाहिजे ना. आ, एक तर दूरचं वावर आहे हे.
हो बांधू लागतो थांब. अहो अंजनीबाई, शकुनीबाई तुम्ही ना गंगा तिकडल्या साईडनं नाही का आपली अडीच राहिल्या ना तर ते वेचून घ्या तुम्ही, आम्ही इकडं दीड वेचतो, हे दीड वय राहिली तर तुम्ही तिकडून धुऱ्यानं व्हायचा ना, हा पटपट होऊन जाते मग आपलं काय. हो व पाणी मानी तर पिऊ देऊ माय, त्या चरणले पाठवणं हो बाप्पा, बकेट आणाले व केळीची ताण लागली व, सारे बाटला झाल्या खतम. माही तर कॅटली मी त्या याच्यात अं, ठेवली होती बाई गड्डा करून, थंड राहिलं पाहिजे पाणी म्हणून, तर ते बी झालं खतम, बायानं सारंच खतम केलं. बोलावतो ना त्या चरणले इकडं पाठवून देतो, हे गटुरं घेऊन जाईन ते त्याले बाप्पा पाठव बाप्पा बकेट आणाले तिथून, लयच ताण लागली गया सुकून गेला सारा.
चंदा, आजचे दिवस होणार का नाही होणार हो वावर हे व? हा हो व, तिकडलं तर फुटलेलं दिसते.
आमाय आले का हो तुम्ही रोशनीचे बाबा? आजी होते पाच जणी आहो ना जी आम्ही, राहिलं काय आता अडीच अं, अं, वय तिकडली राहिली आणि दीड वय इकडली राहिली, झालं ना आता होते पाच सहा वाजेपर्यंत. थोडंसं राहिलंय तरी दुसऱ्या दिवशी मी उद्या सकाळी येऊन जाईन एकटीचं राहिलं तर उलीचं सोबती ये जा तुम्ही, मले होऊन जाते ना. काय होते, मी काय म्हटलं ते बकेट नेली ते या ना अं, आपल्या अं, या हे नाही का जी काय नाव आहे बाई, सुन्या सुन्या त्यानं बकेट नेली आपलीवाली. आणा बरं त्याच्या वावरातली बायले लय ताण लागली आणि ते पाणी काढून द्या ना. हे वालकाने मी वजं बांधून ठेवतो आणि ते तिकडं बाबू याच्या तिकडं ह्या बायानं नेलं का नाही तर तिथं वजं घेऊन या हे वालं. हा होणार नाही माय मान लचकून जाईन जी.
बरं बरं घेऊन येतो. नेऊ काय ले देतो तू पाकेट पाकेट नेऊ नको देत जाऊ. इच्छे नाही ते लेखातून आणून नाही देत. त्या दिवशी तसंच केलं लेखानं.
आता का नाही घेऊन या आणि त्याला म्हणा नेत नको जात जाऊन, नेली तर वापस आणून देत जा म्हणा. त्याची पडली ना विहिरी, तो म्हणते माई विहिरीत पडली म्हणते बकेट.
दादा काय झालं बाई वा? काय रडू राहिली? काय झालं काय झालं वा? होय काव्या काय झालं वा?
हो बाई काव्या, काय झालं? काय लढून राहिली हो बाई हो? आ पिंकी बोलते मला, पिंकी म्हणते घरी जा, घरी जा म्हणते मला. पोट्टे काय तिला घरी जाय म्हणतो, तिच्या घरी कोणीच नाही ना, तिची आई गेली वावरात, बाबा गेले वावरात. आ आता ते रोशनीच्या घरी नेऊन द्या लागन तिले बिचारीले. काऊन तिले मारून राहिली वा? देव का तुला आता पाठीवर दन का चांगला? आ त्या पोरीले मारतो बिनकामाची दन. काय रे म्हणून राहिली तिले घरी जाय म्हणून? सांगू का तुला कसं राहते आता?
ए बाई मारू नको ना पिंक्या, मारू नको त्या पोरीले. काय रे मारतो त्या पोरीले? तिचा बाप मारा ना मग मला, तो मारा तुला मारा बरं. हा तिचा पप्पा मारा तुला मला. लढ नको बाई काव्या, लढ नको. चांगले करा दोघी जणी, चांगले करा बरं.
बाई जेवतो का हो बाई हो? काव्या ते पण मायना डब्बा आणून ठेवला ना बाई त्यासाठी भाजी पोळी. आ दे जा म्हणे, तिले भूक लागली तर खेळू द्या म्हणे पिंकी सोबत. आण भूक लागली तर दे जाय म्हणे बाई, जेवून घे ना बाई थोडस. पिंकी आपली काव्या आहे काव्या. नाही भूक नाही आहे मला काकू, भूक नाही आहे. बरं मग नंतर जेव जा, दोघे जणी जेव जा मग नंतर. रडू नको, चांगली खेळवा पिंकी तिच्यासोबत.
बबी ते बाईले अर्चना बाईले साडी आवडली का हो? हा तुला आणलेली ते वैद्याच्या इथून किती दिले त्याला पैसे घ्यायचे?
नाही ते नाही का एक नाही का आवडलीच नाही त्याले साडी. नेलं होतं सोबत त्याले साडी पाहिले तर त्यानं पहिल्या वेळेस मी गेलती ना तर चांगल्या चांगल्या साड्याच नाही दाखवल्या त्या वैद्यनं. आणि बाईले नेल्याबरोबर नाही का पटकन चांगल्या साड्या दाखवल्या तर त्याले आवडली ना ते सोळाशे रुपयाची आहे बाई. आ त्यानं किंमत सांगितली तर नाही नाही म्हणता येईन, त्याला आवडली होती तेच साडी. आ हिरव्या कलरची होती थोडीशी लाल हिरवी. ते म्हणे मला हे आवडली म्हणे, मग मी काय म्हणू बाप्पा, घ्या म्हणलं मग आता त्याला पाचशे रुपये देऊन दिले आणि त्याले काय शंभर शंभर रुपये दिले बी तरी होऊन जाते म्हणा, कधी दोनशे कधी शंभर, जसं काम असलं तसं तेवढा मानते. त्यानं जाणून बुजून नाही का <laughs> तुमच्या बहिणीला पाहिलं आणि महागाच्या साड्या दाखवल्या. त्याला पहिलेच म्हणलं होतं मी, बाबू शंभर म्हणजे ह हजारापर्यंत दाखव, तर पहिल्या वेळेस अशाच दाखवल्या आणि बाईले नेल्याबरोबर चांगल्या दाखवल्या त्यानं.
जाऊ दे, तिला आवडली ना केवढे सोळाशे रुपयाची झाली का ते वैद्याचं पोट्ट तसंच करते लेकाचं. एक काम करावं लागेल, तुला पाचशे रुपये दिले ना, आता शंभर शंभर मी देईन. राहू दे, आता माझं काम चालू होते एक दोन दिवसात, थांब मग देऊन देतो मी ते त्याले हप्त्याचे शंभर शंभर रुपये. हे मोठ्याचा फोन आला अजूनही बी. अरे अर्चना बाई येते का नाही रे इकडं रे? हा कधी येते रे ते? दादा आजच्या दिवस राहणार आहे ते बाई इकडं, ते मायवाली अकड सासू आहे का नाही तिच्या इकडं पाहुणचार आहे तिले, आपल्या अर्चना बाईले. तर ते आजच्या दिवस राहणार आहे, उद्या सकाळी निघन त्या घरी, यासाठी तिला बस स्टॉप वरून बसून देईन. ले का तू तर म्हणे काल येते म्हणून आणि आज म्हणतो उद्या येते. म्हणे म्हणत होती, पण मग हे बबिता आहे म्हणे राहून जा म्हणे, येत नाही म्हणे तुम्ही वर्ष वर्षभर, आणि तिची बहीण आहे म्हणे, तर राहू दे ना मग आजच्या दिवस. काल आमच्या घरी झाला पाहुणचार, आता तिच्या बहिणीच्या घरी आहे, बबिताच्या बहिणीच्या घरी. मग पाठवतो ना उद्या सकाळी दहा अकरा वाजता बसून देतो तिला बसमध्ये. पाठवच्या बहीण मा बिन तर. आणि तुला काल सांगितलं तर ते तर म्हणे माझ्या घरची, ते तर म्हणे मी म्हणलोच नाही म्हणे, ते बायको खोटी बोलून राहिली का खरी बोलून राहिली रे? शा बहीण माय बिन तर दादा तुला मायावर विश्वास नाही आहे का? बरं माय बायकोन सांगितलं असतं तर मी तुला म्हणलं नसतं, पण माय एकटाच फोन आला होता ना, मी तिथंच उभं होतो आपल्या वहिनीचा, म्हणलं नाही तर काय तुला काय माहीतच नाही आता ते वहिनी कशी आहे तर? नाही माहीत आहे म्हणा, ते माहीत आहे म्हणजे मी म्हणलं तिले तुला असं म्हणलं काय तर नाही म्हणे ते, मी वाट पाहून राहिलो म्हणे बाईची नंदन ननद बाईची म्हणे येत आहे बा म्हणून इकडं, ते उलटी सांगे म्हणे, त्याले म्हणे आपलं घर आवडत नाही म्हणे, लाईनाचं घर आवडते म्हणे, लाईना भावाचं तुमच्या, हा असे म्हणे ते. खोटी बोलत आहे ना गा दादा, खोटी बोलत आहे वहिनी. बरं जाऊ दे, बसून दे उद्या तिले पाहिजे अर्चना पाहिजे. हा हो हो देतो बसू. पाय किती खोटी बोलते वहिनी. हा दादाला वेगळं सांगितलं तुला वेगळीच बोलली फोनवर. हाय ना चारशे बीसच आहे हे वहिनी आपली.
बापा, इकडली तिकडं तिकडली आणि एक नंबरची खोटाडी आहे जी तुमची वहिनी. हा खोटं बोलू बोलू खोटं बोलू बोलू तर बुडत ना माझ्या झगडी लावली तुमच्या वहिनीनं.
जाऊ दे ना त्या बहीण मा बिन तर जाऊ दे तिकडं. हा बोल बोल. फोन तुले एवढे फोन केले मी, ते फोन उचलाले तयार नाही, शेवटी तुझ्या मायले फोन करा लागला आणि तुझ्या मायने एवढं भाषण दिलं मला. काय नाटकं चालू आहे आणि तुला एवढं सांगितलं मी ना समजावून. हा बाबा तुझेवाले हात जोडले बाबानं, आम्ही एवढं समजावून सांगितलं, एवढा काय गर्व आहे हो तुले बरं राणे? हा हो कोणता गर्व आहे तुला एवढा, कायचा गर्व आहे तुला एवढा राणे?
आजी मले बेकार वाटलं सागरजी, आईनं तुम्हाला बोलली तर आ मले बेकार वाटलं. मी आता म, तिथलेच तर बोलली किती मग तिले नाही का रागात होती ना म्हणून ते तशी बोलली तुमच्यासोबत. बोलाले जाऊ द्या, तुम्ही काही एवढं मनाला लावून घेऊ नका, जाऊ द्या.
बोलण्याची काही पद्धत असते ना राणी, बोलण्याची काही पद्धत नाही का? मी म्हणते एक दीड महिना पाठवतच नाही म्हणते तुले. असंही म्हणलं ते आईनं, एक दीड महिना मी म्हणलं तिने घ्यायला येतो तर पाठवत नाही म्हणते. एवढ्या तोरात बोलली तू आई माझ्यासोबत का पाठवतच नाही म्हणे तिले.
येतो ना जी, मी येतो ना. तुम्हाला येत नाही म्हणलं का मी? येतो ना. अन श्वेता ताईले कधी आणून देऊन राहिले तुम्ही?
ते उद्या आणून देऊन राहिलो मी तिले, उद्या आणून देतो. तर तू तुझी तयारी गियारी करून ठेव, कपडे मापडे भरून घे हा आज संध्याकाळीच. आणि मी थांबणार नाही त्या घरी, तुला पहिलेच सांगतो. तुझी मायला बोलली म्हणे मी थांबणार नाही, मी बाहेर उभं राहणार अंगणात आणि तू येजो. हा मी तिथंच गाडी घेऊन उभं राहणार आहे, घरात येणार नाही तुझ्या, पहिलेच सांगतो मी.
काऊन नाही येणार जी? तुमची आई मला एवढी बोलली, एवढी चोरी लावली तर मी न सहन केलं तुमचं वाला हा सर्व जणाचं. आणि माई आई तुम्हाला बोलली तर तुमच्याकडून सहन नाही होत, हे फरक पडते माहीत आहे का? जवयात न सुनेमध्ये हा फरक पडते मेन म्हणजे. म्हणजे मले तुमची आई काही बोलली ना तरी मी न सहन करावं अशी तुमची अपेक्षा आहे. आणि माई आईनं तुम्हाला बोलली थोडीशी रागात, तिले राग आला, तिच्या पोरीवर चोरीचा आळा आणला तर राग नाही येणार का तिले? आ थोडीशी बोलली असन ते एक दोन शब्द जास्त, तर मग तुम्ही तिले आईसारखं समजून मग माफ करा. आणि तुम्ही कसे म्हणता मले आ माय आईले मा माफ कर म्हणून, ते आईसारखी आहे म्हणून. मग मी सर्व काही विसरून राहिले ना, तुम्ही काहून मग येत नाही म्हणता घरात?
तुला सांगितलं का तुला म्हणलं होतं ना सांगू नको म्हणून, सांगितलं का तुला?
काय दुसऱ्या थोडं सांगितलं काय मी? माई आई होय ते, जन्म दिला मला तुम्हाला जसा जन्म दिला तुमच्या आईनं तसा. आणि मी मा आईले नाही सांगीन माय सुख दुःख तर काय मनातल्या मनात गुटगुट करून मरू का मी? तुमची आई मला रोज टोमणी मारते, कायच्या नाही कायच्यावरून, कायच्या नाही कायच्यावरून, तर मी सहन करतो. आणि मला तुम्ही उलटे म्हणता का चुपचाप राहत जा, बोलत नको जात जाऊ. आणि एखादी वेळेस माई आई तुम्हाला बोलली तर ते बी चांगल्यासाठीच बोलली, काय वाईट नाही बोलली ते, तर तुमचा इगो हर्ट झाला. हा तू आई बोलली म्हणून राहिले मध्ये अजून, आणि मी सहन करावं का तुमच्या मायचं? तुम्ही नाही नका करू.
अहो राणे तसं नाही, तुझी आई बोलते माई तर मी तुझ्याकडून भाग घेतो ना, ज्याच्याकडून खरं असलं त्याच्याकडून भाग घेत नाही का? मी बोलू देतो का आईले? आईच्याही खिलाफ होतो ना मी, घेतो ना. आहे ना तुझ्यासोबत इथं कोण नाही कोणी, मी आहो ना एवढा मोठा.
मी फोन केला तेव्हा रोशनीच्या घरी बसून होती मी, तुम्ही सांगितल्याबरोबर गेली ना. मी आईले बोलली किती, आ कधी बोलली नाही मी तिले, पण आता बोलली ना तुमच्यासाठी. मला काही चांगलं वाटलं का वाटाले? पण मग तुम्ही समजून घ्यायचं थोडंफार.
बरं जाऊ दे, तू येशील ना उद्या? हा का तुझी आई म्हणते एक दीड महिना ठेवतो तर राहतं का तिकडं मग?
मी राहिले तयार आहे, पण तुम्ही सांगा मग, नाही तर मग म्हणा राहिली राहिली मायनं म्हटलं तर राहिली, असं नाही झालं पाहिजे ना.
राहिलो मी घ्याले उद्या, तू तयारीत राहतो, येतो मी घ्याले. तुझ्या आईले सांगतो थोडंसं दोन गोष्टी समजावून, ते झालं ते झालं तुझ्यासोबत आता तर ते इकडं तिकडं सांगू नको म्हणा, नाही तर श्वेताच्या घरी तिच्या नवऱ्याले सासूले की माहीत पडलं गिडलं तर गौ त्या पोरीले बोल होईन बरं. हा राणे
सांगितलं मी आईले समजावून, तिनं माझी शपथ घेतली, ते म्हणे नाही सांगणार म्हणे कोणालेच नाही सांगत ते, एवढं नका टेन्शन घेऊ. तुम्हालाही ते बालिकानी बोलणार नव्हती, पण तुम्ही फोन केला आणि तिच्या तिच्याकडून काही राहणं झालं नाही, ते बोलली. तिच्या ठिकाणी ते सही आहे, तिच्या ठिकाणी गलत आहे का ते?
बरं ठीक आहे, जाऊ दे. परवा का नाही आपल्याला दवाखान्यातही जायचं आहे. सोनोग्राफी सांगितलं, त्या मॅडमचा फोन आला होता, तर उद्या येतो मी घ्यायले. श्वेताला आणून देऊन राहिलो, तर तू उद्या तयारीत राहायचो हा.
हा ना, बाहेरच्या बाहेरूनच जातो म्हणून मनाचं असन तर म्हणून द्या.
<laughs> नाही, येतो येतो, घरातही येतो, बसतोय म्हणत होतो, पण आता राहू दे, आता नाही म्हणत काहीच. बरं ठीक आहे, मग ठेवू का मग?
ठेवा ना तर मग. आ राग कमी येऊ देत जा ना. तुम्हाला किती राग येते आ, किती पेढा फोन केले तुम्हाला, मगांपासून फोन करून राहिली, उचलायला तयार नाही.
<laughs> मी फोन नाही उचलला, दोन तीन घंटे झाले, तर तुला एवढा राग आला आणि तू चार दिवसापासून गेली तेव्हापासूनची माझा फोन नाही उचलला राणे. हा, <laughs> तुला वाटते का लास्ट थोडीशी तरी?
नाही नाही लाजगीच कुठं वाटते मला, बेसरम असावं. तुमची आई म्हणतेस ना मला बेसरम म्हणून.
बरं, आता फोन ठेव, भाषण नको देऊ, ठेव ठेव फोन ठेव.